गरीब गरजू विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील अशा शासनाच्या अनेक योजना असून त्या योजना पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यासाठी जे शासकीय अधिकारी तुम्हाला मदत करतील त्यांचा सत्कार करा परंतु मुझोर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फसून माझ्याकडे त्यांचा हिसाब कसा चुकता करायचा ते मी बघून घेतो असा आक्रमक सल्ला पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी दिला ते बानोलीमध्ये आयोजित पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने लाभार्थ्यांना केशरी शिधापत्रिका वाटप करत असताना बोलत होते यावेळी पुरवठा विभागाकडून पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने पाठपुरावा करून पंचवीस लाभार्थ्यांना केशरी रंगाची शिधापत्रिका वाटप करण्यात आल्या या कामी जिल्हा पुरवठा अधिकारी बारकुल फुलके गोपीचंद वडा या अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभल्याबद्दल सदर बैठकीमध्ये त्यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला स्वागत व प्रास्ताविक राज्य उपाध्यक्ष दादासाहेब कामळे यांनी केले यावेळी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष सौ सुनीता खटावकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले महिलांच्यासाठी टोकाचा सा लढा उभारण्याची आमची तयारी असून अन्याय झाला तर लगेच संपर्क करा सदर कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र संघटक जगन्नाथ खुडे जिल्हाध्यक्ष संगीता हावगुंडे जिल्हा संघटिका नंदिनी वाघमारे इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या भोसले शिवलीला बेनार माधुरी चलवादी अनिता मगदूम मीनाक्षी कांबळे पार्वती कोरी जयश्री कांबळे चिंता देवी यादव शमशाद शेख आरती रहाटे बसवराज चलवादी समाधान वाघमारे बाळासाहेब कांबरे शंकर कोरी इस्माईल मुल्ला इत्यादी उपस्थित होते राजकारण आणि फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरित होऊन आणि आमची भूमिका समाजावरती असणाऱ्या कामाची तळमळ ज्यावेळी समाजासमोर ठेवली आणि चार वर्षामध्ये आम्ही अकरा जिल्ह्यात आणि कर्नाटकमधल्या तीन जिल्ह्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेचं काम वाढवू शकतो त्याच कारण जर काय असेल तर आज तुमच्यासमोर केशरी रंगाची शेलापत्रिका ज्यांचं धान्य स्वस्त धान्य दुकानातून चालू असलेलं बंद केलं जाते आणि कार्डाची पूर्ण केल्यानंतर ते सुद्धा धान्य मिळत नाही तक्रारी आमच्याकडे भरपूर होत्या तांबळे साहेबांनी मला सांगितलं सर असं असं होते आणि या तक्रारी सर्वसामान्य आहे ज्याच्या दारात ट्रॅक्टर आहे ज्याचा पाच एकर ऊस आहे अशा लोकांना हे धाके मिळते आणि ही आमच्या शेजारी आमच्या सोबत असणारी जी गरीब माणसं आहे की ज्यांना रोजीरोटीचा प्रश्न पडतोय अशा लोकांचं नाव मात्र त्या स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये नाही आहे खूप वाईट वाटलं आम्हाला ते आम्ही निर्णय घेतला आणि डायरेक्ट जिल्हा पुरवठा अधिकारी जे आहे बारगुम साहेबांशी आपलं सगळ्यांचं शिष्टमंडळ भेटलं त्यामध्ये त्यावेळी प्रदेशाध्यक्षा सुनीता खटावकर मॅडम पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा सौ सुजाता कांबळे मॅडम आणि प्रत्येक कामात हिरहिरं भाग घेत असलेले आमचे राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय दादासाहेब काबळे साहेब हे सातत्यान आमच्या सोबत असते मधल्या काळात थोडासा गॅप वाढला पण जिल्ह्याच्या संघटिका म्हणून नंदिनी मॅडमनी सुद्धा परत जोर धरला ज्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धूळ आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय म्हणून युवकच्या जिल्हाध्यक्षा संगीता होगुंडे मॅडमनी सांगितलं की आपल्याला हा कारखाना बंद करायचा आहे तात्तीन आम्ही त्याच्यामध्ये उतरलो आणि आम्ही ते आंदोलन सुद्धा यशस्वी करून दाखवलं आता एक मात्र तुम्ही लक्षात ठेवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे सांगितले हक्काच आहे आपल्या ते आपल्याला मिळालं पाहिजे राज्य कुठल्या पक्षाचे येते ह्याच्याशी आमचं अजिबात काय त्यांनी आहे नव्यानंच आपल्यात सामील झालेले माननीय जगन्नाथ खोडे साहेबांना मी सांगतो की आमची जी चळवळ आहे खुलेसाहेब ही समाजाभिमुख आहे आमच्या उंची खोली अजिबात बघत नाही त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो आणि मग त्याला मी सांगतो हे तुझं काम आम्ही केले जो अधिकारी आमचं काम करेल चिंचकर मॅडम त्या अधिकाऱ्याचा आपण त्याच्या कार्यालयामध्ये जाऊन सत्कार करायचा पण जो अधिकारी नेमात बसते गावतोय त्याचा मात्र तोंडाला काळ फासून सत्कार लक्षात ठेवा आणि इथून काही तुमची राहणार आहे का हे जे कॉम्बिनेशन आहे महिलांचं महिला पदाधिकारी आमच्या महिला पदाधिकारी कुणालाही घाबरत नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो फक्त सूतावरून स्वर्ग चढण्यासाठी आम्हाला ते सूत पाहिजे असते एकदा सूत मिळालं की स्वर्ग आम्ही तुम्हाला चढवून दाखवतो हा एक ट्रेलर झाला कुठलेही काम असू दे आजपर्यंत न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे ती सगळी आपली कुठलंही आंदोलन नाही कुठलाही एका साहेब आपण कुठला विषय मध्ये सोडलाय कुठलाही विषय आम्ही मध्ये सोडलेला आहे फक्त ज्याच्यासाठी आम्ही राहतोय तुमची चिकाकी तुमची सोबत आम्हाला त्या ठिकाणी लागत असते राजकारणाचं काय होते येऊन काय आम्हाला आमदार लढवायचं नाही तुमच्या वागडात काय आम्हाला कुठे उभा राहायचं नाही आम्हाला इथं सरपंच व्हायला यायचं नाही पण आमची माणसं डोळ आहेत त्यांना त्यांना जर तुम्ही आंधळवर होत असला आणि त्यांच्या ताटातलं हिसकावून घेत असला तर हे पुरोगामी संघर्ष परिषद तरी सहन करत नाही बोलण्यासारखं खूप आहे शासनाच्या अनेक योजना हो आहेत तुम्ही तातीनं फोडूया जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल त्यावेळी आम्ही तुमच्यासोबत कायम उभा राहू हा या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो आणि माझं मनोगत त्या ठिकाणी